लोककथांमध्ये नाग नागांच्या अनेक प्रेमकथा पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. इतकंच नाही तर नाग आणि नागिन यांच्या प्रेमकथांवर अनेक सिनेमे बनले आहेत. भारतीय समाजात नाग आणि नागांच्या कथा एवढ्या लोकप्रिय आहेत की त्यांच्याशी संबंधित घटना लोकांचे लक्ष वेधून घेतात. असंही म्हटलं जातं की नागाच्या मृत्यूचा बदला नागिन घेते. नाग आणि नागिनीच्या प्रेमाची अशीच एक घटना मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातून समोर आली आहे. यामध्ये नागाचा मृत्यू झाल्यानंतर नागिन त्याच्या मृतदेहाजवळच थांबते. तासभर ती त्याच्या मृतदेहापासून हलत नाही आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार छत्री गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात साफसफाईचं काम सुरू होतं. या कामासाठी जेसीबीने ही मशीन बोलवण्यात आलेली होती आणि जेसीबीने काम सुरू करण्यात आलं होतं. जेसीबी मशीन वेगानं काम करत होती. दरम्यान जेसीबीच्या फावड्यातून जमिनीच्या आतील छिद्रात लपलेल्या सापांची जोडी बाहेर आली. दुर्दैवाने जेसीबीच्या धडकेत नागाचा जागीच मृत्यू झाला आणि या घटनेत नागिन गंभीर जखमी झाली. या घटनेनंतर जेसीबी मशीन ऑपरेटरने काम बंद केले. शेतमालक आणि इतरांच्या वतीनं सर्पमित्र सलमान पठाण यांना तात्काळ पाचारण करण्यात आले. त्यानंतर ही माहिती पसरताच लोक घटनास्थळी जमा झाले. घटनास्थळी पोहोचलेले सर्पमित्र सलमान पठाण यांना जखमी साप आपला साथीदार नागाचा मृतदेह सोडण्यास तयार नसल्याचं दिसलं. मोठ्या कष्टाने त्यांनी सापाला घटनास्थळावरून बाहेर काढले. सर्पमित्र सलमान पठाण यांनी सापावर प्रथमोपचार करून सोडून दिले आहे.